पशुपालक मित्रांनो नमस्कार. अनेक वेळेस आपल्या गाई म्हशींमध्ये गाभण राहण्याच्या तक्रारी असतात, गाई रिपीट होत असतात, गाई वेळेवर माझावर येत नाही, माझावर आल्या तर अनेक दिवस माझावर राहतात, कृत्रिम रेतन कधी करावं कळत नाही आणि अनेक वेळेस डॉक्टरांकडून वेगवेगळे इंजेक्शन हार्मोनचे इथे वापरले जातात. ही इंजेक्शनं देऊन खरंच गाई गाभण राहतात का, कुठली इंजेक्शनं कधी वापरायची याबाबत खूप मतभिन्नता आहे किंवा चुकीच्या पद्धतीने याचा वापर होतो. मग ह्या प्रत्येक इंजेक्शनबद्दल आपण जाणून घेतलं पाहिजे आणि त्याचा वापर कसा करायचा ते सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. तर आजच्या व्हिडिओतून आपण ते सर्व जाणून घेणार आहोत की कुठलं इंजेक्शन दिल्याने गाई गाभण राहतात आणि त्या गाभण राहण्यास हे हार्मोनचे इंजेक्शन वापरून कशी मदत होते ते सर्व माहिती ह्या आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. हार्मोन कधी वापरायचे हे कळवून घेण्यासाठी अगोदर आपल्याला गाई म्हशीमधले माजाचे चक्र समजून घेतले पाहिजे आणि त्यावेळेस कुठल्या क्रिया घडतात शरीरात, कुठले हार्मोन त्यावेळेस सिक्रेट होतात, कुठल्या वेळेस कुठले हार्मोन काम करत असतात हे जर आपल्याला माहीत असेल तर नक्कीच आपण आपल्या जनावरांना योग्य पद्धतीने उपचार करू शकतो किंवा ते हार्मोन देऊन तिथे गाभण राहण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं गाय माजावर येण्यापूर्वी तिथे इस्ट्रोजन हार्मोन जो आहे तो पहिल्या दिवशी इस्ट्रोजन हार्मोनची लेवल वाढलेली असते, त्यामुळे त्यांच्यामध्ये माजाची लक्षणे दिसतात. त्याच वेळेस एल एच अर्थात लुटिनायझिंग हार्मोन हा सिक्रेट होतो आणि त्यामुळे जे काही बीजांड तयार झालेलं आहे ते सुटण्याचं आणि त्याच्यापासून कार्पस लुटियम तयार होण्याचं काम हे होत असतं. तर सुरुवातीला जो एल एच हार्मोनचा पीक येतो माजावर आल्यानंतर, त्यामुळे बीजांड सुटते आणि पुढे तीन ते चार दिवस लुटिनायझिंग हार्मोनमुळे तिथे कार्पस लुटियम तयार होण्यास मदत होते. आता हा कार्पस लुटियम जसा तयार होतो पाचव्या दिवशीपर्यंत तो पूर्ण तयार होतो आणि याच्यापासून progesterone हार्मोन रिलीज व्हायला तयार सुरुवात होते आणि हा progesterone पुढचे सतरा दिवस कंटिन्यू सिक्रेट होत राहतो. जर गाय गाभण राहिली तर हे असेच progesterone हार्मोन मेंटेन राहतो आणि गाय पुन्हा माजावर येत नाही. परंतु जर गाय गाभण राहिली नाही तर सोळाव्या सतराव्या दिवशी तिथे गर्भाशयामार्फत P G F two alpha ह्या हार्मोनचा रिलीज होतो आणि मग कार्पस लुटियम हा डिग्रेड केला जातो किंवा त्याचे तो मरण पावतो आणि मग तिथे प्रोजेस्टेरॉनची लेवल खाली येते आणि मग पुन्हा आपल्याला तिथे हळूहळू progesterone कमी होत जातो आणि निगेटिव्ह फीडबॅक मे मेकॅनिझममुळे गाय पुन्हा एकवीस दिवसांनी माझावर येते, त्यावेळेस पुन्हा एल एच सर्ज झालेला असतो आणि मग पुन्हा जे तयार झालेलं बीजांड आहे ते सुटण्यास मदत होते. तर मित्रांनो, आपल्याला इथे ध्यानात येईल की आपल्या जनावराचं बीजांड सुटण्यासाठी एल एच अर्थात लुटिनायझिंग हार्मोन हा महत्त्वाचा असतो आणि प्रेग्नन्सी मेंटेन करण्यासाठी progesterone हार्मोन महत्त्वाचा असतो. आणि ज्यावेळेस सी एल मरतो आणि त्याच्यानंतर पुढचं फॉलिकल तयार होत असतं किंवा जे नवीन बीजांड तयार होत असतं ते तयार होण्यासाठी फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोन महत्त्वाचा असतो. तर तो वेवच्या मार्फत दर सात दिवसांनी एक फॉलिकल तयार होत असतं, परंतु progesterone असल्यामुळे त्याचं पुढे बीजांड सुटत नाही किंवा जनावर माझावर येत नाही. आणि जर सतराव्या दिवशी जनावर माझावर आले, गाभण राहिले नाही तर मग तिथे ह्या फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोनमुळे नवीन बीजांड तयार होते आणि एकविसाव्या दिवशी एल एच हार्मोनमुळे ते बीजांड सुटते आणि पुढची सायकल सुरू राहते. सर्वात पहिले Chorulon इंजेक्शन. मित्रांनो, कोरुलॉनमध्ये ह्युमन कोरिओनिक गोनॅडोट्रॉफिन अर्थात लुटिनायझिंग हार्मोन असलेला हे इंजेक्शन आहे. याच्यामुळे बीजांड सुटण्यास आणि बीजांड सुटल्यानंतर कार्पस लुटियम तयार होण्यासाठी मदत होते. तर हे इंजेक्शन मित्रांनो गाय भरवण्यापूर्वी चोवीस तास देणे द्यायचे असते. म्हणजे गाईला माजाची लक्षणं दिसायला लागली की लगेच हे इंजेक्शन दिलं पाहिजे आणि त्यानंतर चोवीस तासाने आपल्याला तिथे कृत्रिम रेतन करायचं आहे. अनेक वेळेस आपण बघतो की काही जनावरांचा माज खूप जास्त वेळाचा असतो, दोन दोन तीन तीन दिवस राहतो. तर त्यावेळेस गाय माजावर आल्यानंतर संध्याकाळी कृत्रिम रेतन करताना ते इंजेक्शन देऊन दुसऱ्या दिवशी पुन्हा रिपीट कृत्रिम रेतन केलं पाहिजे. तर अशा पद्धतीने Chorulon हे इंजेक्शनचा वापर केला पाहिजे. त्यानंतर दुसरं जे इंजेक्शन आहे ते बुसरलिन ॲसिटेट. तर मित्रांनो, बुसरलिन इंजेक्शनचा जो वापर आहे ते दोन ब्रँड येतात त्याचे, Receptal आणि gynarich. तर मित्रांनो, यांचा वापर हे जे आहे ते दोन प्रकारे काम करतात. एकतर बीजांड तयार करण्याचं सुद्धा आणि बीजांड सुटून पुन्हा कार्पस लुटियम तयार होण्याचं, म्हणजे दोन्ही ठिकाणी याचा मदत होते. तर हे इंजेक्शन मित्रांनो कृत्रिम रेतन करताना आपण देऊ शकतो. त्याच्यामुळे बीजांड सुटेल, बीजांड जर तयार झालेलं नसेल तर ते तयार व्हायलासुद्धा मदत करेल, बीजांड सुटून कार्पस लुटियम तयार होईल आणि जनावर गाभण राहण्याचं प्रमाण वाढेल. त्याचबरोबर मित्रांनो, जनावरांमध्ये जे आपण हीट सिंक्रोनायझेशन किंवा जी पी जी प्रोटोकॉल म्हणतो, जनावर ठरवून माझावर आणायचं असतं, त्यावेळेससुद्धा ह्याच इंजेक्शनचा वापर केला जातो. ते पहिल्या दिवशी आणि जनावर माझावर आल्यानंतर कृत्रिम रेतन करताना अशा पद्धतीने आपल्याला ते इंजेक्शनचा वापर करायचा असतो.
तर त्यानंतर मित्रांनो हे दोन्ही इंजेक्शन जे वापरणार आपण, gynarich असेल किंवा Receptal असेल, याच्यामुळे गाभण राहण्यास मदत होईल. परंतु कृत्रिम रेतन करताना योग्य पद्धतीने सिमेन सोडले गेले पाहिजे, त्याच्यात जिवंत स्पर्म असले पाहिजे आणि हे बी एक गर्भ तयार करून तो पुन्हा जर पिशवीत प्लांट झाला, तिथे नाळ तयार झाली, ते गर्भाशयाला चिटकले तर आणि तरच याचा फायदा होणार आहे. तर ह्या इंजेक्शनमुळे फक्त बीजांड सुटणे आणि त्यानंतर कार्पस ल्युटियम तयार होणे या दोन गोष्टीसाठी मदत होणार आहे. त्यानंतर अनेक वेळेस चुकीच्या पद्धतीने वापरले जाणारे जे इंजेक्शन आहे ते म्हणजे progesterone. तर मित्रांनो, अनेक वेळेस कृत्रिम रेतन केल्यावर लगेच progesterone देण्याची पद्धत आहे, परंतु मित्रांनो आपण जसं सुरुवातीला बघितलं तसं सुरुवातीला पाच दिवस प्रोजेस्टेरॉनचा कुठलाही रोल नाही. पाच दिवसांनी ज्यावेळेस कार्पस ल्युटियम तयार होतो तर तिथे progesterone इंजेक्शन वापरले जाते. तर कृत्रिम रेतन केल्यानंतर अनेक वेळेस जिथं गर्भधारणा होण्यास अडचण येते, गर्भ तयार झाला तरी तो गर्भाशयाला चिटकत नाही आणि जिथे अर्ली एम्ब्रियोनिक डेथच्या केसेस आहेत आणि जनावरं एकवीस दिवसाऐवजी अठ्ठावीस, तीस, पस्तीस दिवसांनी माझावर येत आहेत, म्हणजे गर्भधारणा होते परंतु ते टिकत नाही, अशा वेळेस आपल्याला progesterone इंजेक्शनचा वापर गर्भधारणेसाठी करावा लागतो. तसेच अनेक वेळेस पाचव्या सहाव्या महिन्यानंतर अनेक जनावरांमध्ये घाण पडायला सुरुवात होते. तर अशा वेळेस जनावरांचा गर्भधारणा टिकून ठेवण्यासाठी आणि जनावर गाभडू नये म्हणून सुद्धा आपल्याला progesterone इंजेक्शनचा वापर करावा लागतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे इंजेक्शनचा वापर केला जातो. हे इंजेक्शन दिले म्हणजे जनावर गाभण राहीलच असे नाही, हे गाभण राहण्यास फक्त मदत करतात. जनावर शंभर टक्के गाभण राहण्यासाठी आपल्याला त्याचे नैसर्गिक जे हार्मोन लेवल आहेत, नैसर्गिक माझाचे चक्र जे आहे ते उत्तम ठेवणे आणि योग्य पद्धतीने कृत्रिम रेतन करणे या गोष्टींवरच भर दिला पाहिजे. कुठलेही इंजेक्शन दिले म्हणजे जनावर गाभण राहिले असे होत नाही. त्याच्यामुळे बाहेरचे हार्मोन कमीत कमी वापरून जनावर त्याच्या मनाने जेवढे चांगले माझावर येईल आणि त्याचे शारीरिक हार्मोनच गाभण राहण्यास मदत कशी करतील याबद्दल आपण जास्तीत जास्त काळजी घेतली पाहिजे. तर हार्मोनचा वापर तज्ज्ञ पशुवैद्यकांच्या सल्ल्याशिवाय कुठेही करू नका आणि योग्य पद्धतीनेच हे हार्मोन वापरा. धन्यवाद.